Nashik, Govindnagar जवळ Karmyogi Nagar. 2 BHK fully furnished flat. Flat हा सेवन्थ फ्लोअरवर आहे. सेफ्टी डोअर, शू रॅकसाठी सेपरेट जागा. Flat हा ईस्ट फेसिंग आहे. Spacious hall, fully furnished flat, sofa, study table, TV unit, closed terrace, भरपूर प्रकाश व खेळती हवा. Flat हा फर्निचरसह किंवा विदाऊट फर्निचर द्यायचा आहे. देवघर. फ्लॅटचा बिल्टअप एरिया 828 स्क्वेअर फीट. हे 2020चे कन्स्ट्रक्शन आहे. वास्तुशास्त्रानुसार फ्लॅटची रचना. किचन, किचन ट्रॉलीज बसवलेल्या आहेत. किचन कबर्ड, पहिला bedroom, bed with wardrobes. Furniture हे रेडीमेड नसून बनवून घेतलेले फर्निचर आहे. Amenities: gated community, 24 hours security, allotted car parking, 2 branded lift with backup, children's play area, garden, common western washroom, master bedroom, hydraulic bed with wardrobe. फ्लॅटची ऑफर विदाऊट फर्निचर 41 लाख रुपये व फर्निचरसह 43,50,000, निगोशिएबल. Western washroom. अधिक माहितीसाठी व साईट व्हिजिटसाठी संपर्क निलेश येवले, 9822263744.
अधिक प्रॉपर्टी पाहण्यासाठी propertymaharashtra.com ह्या पोर्टलला व्हिजिट करा. हे चॅनल लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच property maharashtra हे फेसबुक पेज लाईक, शेअर व फॉलो करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.